नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बऱ्याच जणांना केसांमध्ये कोंडा होणं, त्याच्यामुळे केसांमध्ये खाज येणं अशा प्रकारचा त्रास होतो. पण आता हा त्रास का होतो, आयुर्वेदाने त्याबद्दल काय सांगितलेलं आहे आणि त्याच्यावर उपचार काय करता येतील हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर Subscribe करा, जेणेकरून आयुर्वेदाच्या माहितीयुक्त आपण जे व्हिडिओज टाकत असतो त्याच्याबद्दल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मॉडर्न सायन्सनुसार म्हटलं तर आपल्या स्काल्पवर म्हणजे केसांच्या मुळाशी असणारी जी त्वचा आहे त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये फंगसची ग्रोथ होणं याच्यामुळे केसामध्ये कोंडा होतो. आयुर्वेदानुसार जर म्हटलं तर आयुर्वेदाने याला क्षुद्र रोगामध्ये वर्णन केलेलं आहे आणि आयुर्वेदानुसार याला दारुणक असं म्हटलं जातं. आता हा जो दारुणक व्याधी आहे याच्यामध्ये तिन्ही दोषांचा इम्बॅलन्स झालेला असतो. वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष कमी जास्त प्रमाणामध्ये बिघडलेले असतात. तरीही मुख्यतः वात दोष हा प्राधान्याने वाढलेला असतो किंवा वातदोषाची दुष्टी झालेली असते. मुख्यतः वातदोष आणि कफ दोष हे जास्त प्रमाणामध्ये दुष्ट झालेले असतात. त्यातही जर तुमच्या शरीरामध्ये किंवा केसांच्या मुळाशी असणारी जी त्वचा आहे त्या ठिकाणी जर वातदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढला असेल तर तुमचा स्काल्प हा जास्त प्रमाणामध्ये ड्राय असतो. केसांमध्ये जेव्हा कोंडा होतो तेव्हा तिन्ही दोषांच्या सोबतच रक्तधातूचीही दुष्टी झालेली असते. आता ह्या रक्तधातूची दुष्टी झाल्यामुळे काय होतं, आपल्या केसांच्या मुळाशी असणारी जी त्वचा आहे, स्काल्प आहे, त्याला ज्या प्रमाणामध्ये नरिशमेंट मिळायला हवी त्या प्रमाणामध्ये ती मिळत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी असणारी जी त्वचा आहे ती कोरडी होते आणि त्याच्या परिणामस्वरूप केसांमध्ये कोंडा होतो. कोणता दोष अधिक प्रमाणामध्ये वाढला आहे याच्यानुसार तुम्हाला दिसणारी जी लक्षणं आहेत त्यामध्ये फरक असू शकतो. जेव्हा वातदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढलेला असतो त्यावेळेस तुम्हाला सुईने टोचल्याप्रमाणे जाणीव केसांच्या मुळाशी होते. त्याचबरोबर होणारा जो कोंडा आहे तो अतिशय ड्राय फॉर्ममध्ये असतो, पूर्ण केसांमध्ये तो कोंडा पसरलेला असतो. आणि जेव्हा कफ दोष हा जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो त्यावेळेस तुमचा स्काल्प हा ऑइली झालेला असतो, खूप स्निग्धता त्या ठिकाणी असते आणि जो कोंडा आहे तो सुद्धा ऑइली असतो. जेव्हा पित्तदोष हा दुष्ट झालेला आहे किंवा वाढलेला आहे त्यावेळेस इचिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला आग होते. अशा प्रकारचं जेव्हा लक्षण असतं तेव्हा वात आणि कफ दोषाच्या सोबतच पित्तदोषही वाढलेला आहे किंवा दुष्ट झालेला आहे असं आपण समजू शकतो. डॅन्ड्रफ होण्याचं अजून एक कारण म्हटलं तर केसांची स्वच्छता ही योग्यरित्या न ठेवणं याच्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी असणारे जे फंगस आहेत याची अधिक प्रमाणामध्ये वाढ झाल्यामुळे डॅन्ड्रफचा त्रास होतो.
बऱ्याच जणांना केसांमध्ये कोंडा होतो, त्यासोबतच आपल्या पापण्यांचे जे केस आहेत त्यावरही काही जणांना कोंडा उत्पन्न होतो, काहींना संपूर्ण अंगावर देखील कोंडा उत्पन्न होतो. आता होणारा हा जो कोंडा आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी खाज येणं, आग होणं, केस गळणं यासारखे त्रास होतात. पण ह्या त्रासांच्या सोबतच तो जो डॅन्ड्रफ आहे किंवा कोंडा आहे हा चेहऱ्यावर, पाठीवर, मानेवर, गळ्यावर या ठिकाणी पडल्यामुळे त्या ठिकाणी पिंपल्स देखील उत्पन्न होतात. बऱ्याचदा पिंपल्सची ट्रीटमेंट करताना केसांमध्ये डॅन्ड्रफ आहे की नाही याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे पिंपल्सची ट्रीटमेंट ही कधीच पूर्ण होत नाही. तर डॅन्ड्रफ किंवा कोंड्याची ट्रीटमेंट जर आपल्याला घरगुती उपाय काही करायचे असतील तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की केसांची योग्य स्वच्छता ठेवणं. आता केस धुण्यासाठी तुम्ही जो शॅम्पू वापरताय तो जर स्ट्रॉंग असेल किंवा केमिकल्सयुक्त शॅम्पू असेल तर त्याची ॲलर्जी होऊनही तुम्हाला केसांमध्ये कोंडा होऊ शकतो. किंवा शॅम्पूने काय होतं, आपलं स्काल्प आहे किंवा केस आहेत यांच्या ठिकाणी आवश्यक असणारं जो तेलकटपणा आहे तोही राहत नाही. जेवढं काही ऑइल त्या ठिकाणी आहे ते पूर्णपणे त्या त्या ठिकाणावरून निघून जातं. त्यामुळे ड्रायनेस हा जास्त प्रमाणामध्ये उत्पन्न होतो आणि त्या ड्रायनेसच्या परिणामस्वरूप आपल्याला कोंडा उत्पन्न होतो. त्यामुळे केस धुण्यासाठी शक्यतो शॅम्पूचा वापर न करता आपण आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर केला किंवा त्यांचा काढ्यांचा वापर केला तर त्यामुळे आपल्या केसांसाठी किंवा स्काल्पसाठी जेवढी आवश्यक असणारी स्निग्धता आहे ती योग्य प्रमाणामध्ये मेंटेन होते आणि त्यामुळे स्काल्प हा ड्राय होत नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप उत्पन्न होणारा कोंडा हा देखील उत्पन्न होत नाही. आता मग केस धुण्यासाठी काय वापरावं, तर केस धुण्यासाठी तुम्ही आयुर्वेदिक औषधाच्या पावडर्स आहेत त्या वापरू शकता. शिकेकाई ही सहज उपलब्ध होते. त्या शिकेकाईच्या शेंगा किंवा पावडर तुम्ही रात्री पाण्यामध्ये भिजत घालून सकाळी त्याला उकळून त्याने केस धुवू शकता. त्याच्यामध्ये जर तुम्ही थोडीशी रिठा पावडर टाकली तर त्यामुळे साबणाचं काम होतं आणि केसांमध्ये असणारं जे एक्स्ट्रा ऑइल आहे तेही निघून जातं. केसांना जास्त प्रमाणामध्ये तेल लावणं किंवा तेलच न लावणं याच्यामुळे सुद्धा केसात कोंडा होतो. त्यामुळे केसांना नियमित स्वरूपामध्ये आणि योग्य प्रमाणामध्ये केसांना तेल लावणं हे खूप गरजेचं आहे. आपण जेव्हा केस धुतो त्यावेळेस आपला स्काल्प हा ड्राय झालेला असतो. बरेच जण त्यानंतर केसांना तेल लावत नाही, त्यामुळे तो ड्रायनेस अधिकच वाढतो. तर हा ड्रायनेस कमी होण्यासाठी केस धुतल्यानंतर अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये का होईना केसांना तेल लावायचं आहे. केसांना जास्त प्रमाणामध्ये तेल लावून तेही दीर्घकाळपर्यंत जर आपण ठेवलं तर त्यामुळे केसांमध्ये धूळ ही जास्त प्रमाणामध्ये जमा होते.
त्यामुळं केसांना जर तुम्ही तेल लावलं असेल तर ते जास्त दिवसपर्यंत तसंच लावून ठेवू नये. केसांना तेल लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण केस धुवून काढायचे आहे. आता केसांना लावण्यासाठी तेल कोणतं वापरायचं? ज्या औषधी वनस्पती कडू रसाच्या आहेत, जसं की कडुलिंबाची पानं आहेत, कोरफड आहे, यांच्यापासून सिद्ध केलेलं तेल आहे, हे केसांना लावण्यासाठी वापरायचं आहे. त्याचबरोबर केसांना लेप लावणं, जसं आपण चेहऱ्याला लेप लावतो त्या पद्धतीने केसांच्या मुळांनाही लेप लावणं हे खूप फायदेशीर ठरतं. आपले चेहऱ्याला लेप लावल्यावर जशी चेहऱ्याची स्किन जशी सतेज दिसते किंवा स्किन ही चांगली राहते, त्याच पद्धतीनं केसांची त्वचा म्हणजे स्काल्प ही सुद्धा त्यांना लेप लावल्यामुळे चांगल्या प्रकारे सुधारते आणि त्यामुळे केसांमध्ये असणारा जो डॅन्ड्रफ आहे तो देखील कमी होतो. केसांना लेप लावण्यासाठी काय वापरायचं आहे? तर केसांना लेप लावण्यासाठी तुम्ही आवळा किंवा त्रिफळाची जी पावडर आहे ती रात्री पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. त्यासोबत तुम्ही कोरफडचा गर जर तुम्हाला ताजा मिळत असेल तर तो देखील ॲड करू शकता आणि रात्री लोखंडी कढईमध्ये हे सर्व भिजत घालायचं आहे. सकाळी त्यामध्ये 1 चमचाभर दही ॲड करून किंवा लिंबाचा रस हा ॲड करून आपल्या केसांच्या मुळांना ते 2 ते 3 तास लावून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे केसांमध्ये असणारा जो डॅन्ड्रफ आहे तोही कमी होतो, केसांना असणारं नरिशमेंट त्याच्यातून मिळते आणि केस गळणंही कमी होतं. या लेपमध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर त्यामध्ये 1 ते 2 चमचा या प्रमाणामध्ये मेहंदीची पावडर मिक्स करू शकता. आता मेहंदीच्या पावडरमुळे लाल कलर येऊ शकतो म्हणून बरेच जण मेहंदीचा वापर करत नाहीत, परंतु मेहंदी ही अत्यंत चांगलं असं कंडिशनिंगचं काम करते. त्यामुळे आपल्याला जे आर्टिफिशियल कंडिशनर वापरण्याची गरज भासते ती मेहंदीची पावडर आपण किंवा मेहंदी त्यामध्ये जर वापरली तर त्याची गरज पडत नाही. आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये म्हटलं तर त्यामध्ये शिरोधारा करणं किंवा शिरोपिचू करणं यासारखे जे ट्रीटमेंट आहेत त्या डॅन्ड्रफसाठी अतिशय फायदेशीर ठरतात. बऱ्याच वेळा कितीही उपचार केले तरीही हा जो केसांमध्ये असणारा कोंडा आहे तो कमी होत नाही. त्यावेळेस आपल्याला अभ्यंतर म्हणजेच इंटरनल मेडिसिन घेण्याची गरज पडते. ही जी इंटरनल मेडिसिन्स आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये विशेषतः रक्तधातूची शुद्धी करणारे औषधं यांचा समावेश होतो. त्यामुळे आपल्या आहारामध्येही ज्या पदार्थांमुळे रक्ताची दुष्टी होतीये अशा प्रकारचे अन्नपदार्थ खाणं टाळायचं आहे. त्यामध्ये विशेषतः जास्त तिखट असणारं अन्न किंवा जास्त प्रमाणामध्ये तेलकट असणारं अन्न, जास्त खारट असणारं अन्न हे आपण अवॉइड करायचं आहे. जर तुमचा कोंडा हा खूप दिवसांपासून नसेल तर तो बाह्य उपचाराने बरा होतो, पण जर तो खूप दिवसांपासून असेल तर तुम्हाला अभ्यंतर औषधं घेण्याची गरज पडू शकते. किंवा कधी कधी सोरायसिस सारखेही आजार असतात की ज्याच्यामुळे केसांमध्ये कोंडा होतो. त्यामुळे जर काही ट्रीटमेंट घेतल्यानंतर किंवा घरगुती उपचारानंतर जर तुम्हाला फरक जाणवत नसेल तर मात्र तुम्ही तुमच्या जवळ असणाऱ्या डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.